की एकनाथ शिंदेनं शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ते आपल्याला आरक्षण देऊ शकतील, ह्याच भावनेनं मी तिथं प्रचार केला. दोन दिवस झालं दादा इथं उपाशीपोटी आहेत, पाऊस चालू आहे, तुम्हाला दिसतंय आम्हाला दिसतंय, मग तेच कुठं चंद्रावर राहिले जे त्याला दिसत नाही. आज आम्हाला लाज वाटती की आम्ही त्यांचा प्रचार केलाय. जो माणूस मराठासाठी उभा राहू शकत नाही त्या माझा प्रचार काच केला मी.
नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. मुंबईची एक कोंडी व्हायला सुरुवात झालेली आहे. आज जर बघायला गेलं तर आज कालच्यापेक्षा जास्त गर्दी होती. आपण एक जर बघितलं ना तर जरांगे पाटलासाठी मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईत दाखल होत आहेत. मात्र ज्या मराठा बांधवांनी जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेत ते कुठंतरी इथं बघायला मिळत नाहीत. त्यामुळं एक मराठा बांधव आपल्यासोबत आहे, गणेश कापसे म्हणून, नांदेडचा आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्याचं एका आमदारासोबत बोलणं झालं आहे आणि संताप व्यक्त करतायत. म्हणजे हा एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक उदाहरण म्हणता येईल. दुपारपासून बघतोय तर अनेक लोक आपल्या आमदारांना, खासदारांना फोन करत होते. गणेश, Sattakaranमध्ये तुझं स्वागत आहे. काय नेमक्या भावना आहेत तुझ्या?
माझी भावना एवढंच आहे की जर मी इलेक्शनच्या टायमाला नांदेड दक्षिणमध्ये शिवसेनेचा म्हणजेच आनंदराव बोंढारकर यांचा प्रचार केला, कोण्या बळावर केला की एकनाथ शिंदेनं शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ते आपल्याला आरक्षण देऊ शकतील, ह्याच भावनेनं मी तिथं प्रचार केला. आणि त्या प्रचारातून नाही जरी म्हणलं माझ्या गावातलं सत्तर टक्के मतदान आज त्यांना आहे, पण मी त्यांना फोन केला. फोन केल्याच्यानंतर ते म्हणे येतो, उद्या येतो, परवा येतो. मी त्यांना डायरेक्ट म्हणलं की बा म्हणलं दोन दिवस झालं दादा इथं उपाशीपोटी आहेत, पाऊस चालू आहे, तुम्हाला दिसतंय आम्हाला दिसतंय, तुमच्या मतदारसंघातले जे मराठी मावळे आलेले आहेत ते पावसात आहेत, तुम्हाला दिसतंय आम्हाला दिसतंय, मग तेच कुठं चंद्रावर राहिले जे त्याला दिसत नाही. आज आम्हाला लाज वाटती की आम्ही त्यांचा प्रचार केलाय. आज आम्हाला लाज वाटती की आम्ही काय, आता वाईट शब्द वापरायला जमत नाहीत पण त्याबद्दल मी माफी मागतो, पण लाज म्हणलं तर रक्तावर मग आम्हाला शेक येतोय. कारण का जो माणूस मराठासाठी उभा राहू शकत नाही त्या माझा प्रचार काच केला मी.
तुझा तुझा त्यांच्यासोबत काय डायलॉग झालाय?
इतकं काय
तुझे फोन केला होता ना, काय ते तुला काय बोललेत पुन्हा?
साहेब म्हणले येतो येतो येतो, आणि नंतर साहेबांनी डायरेक्ट तिकडून फोन कट केला. साहेबाला मी सांगणार की इथं होतो की इथं प्याच्या पाण्याची सुद्धा सोय नाही.
ते जर हां ठीक आहे, आता ते जर नाहीच आले इथं या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणा किंवा आपल्या मतदारसंघातले बांधव आलेत त्यांना भेटायचं असेल किंवा मनोज जरांगे पाटलांना भेटायचं असेल, ते जर नाहीच आले तर तुझं काय असणार आहे पुढची पाऊल?
माझं मत काय सर, फक्त मी दादाकडे बसून शांत आहे, नाही तर एरी एरवी का आमचा मसोबा तिथे नेऊन मांडायचा नाही.
हाय त्या टोकाचं पाऊल आम्ही बी उचलू शकतो, आमच्या कामासोबत इथं मांडायचं नाही. फक्त शो माणूस दादा इथं बसलाय, दादाची मान खाली झाली नाही पाहिजे, म्हणून आम्ही इथं शांत आणि संयम आहोत, बाकी काहीच नाही.
नक्कीच आपण जर एक गोष्ट जर बघितली ना तर आंदोलनाला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतोय. मराठा समाजाने या ठिकाणी येऊन कोंडी कोंडी केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता जेव्हा हे आंदोलन मराठा समाजाच्या पदरात आता काय पडेल हा जसा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय, तसंच हे बांधव आपापल्या मतदारसंघात गेल्याच्या नंतर लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारणारच आहेत की तुम्ही का या ठिकाणी आला नाहीत. त्यामुळं कुठंतरी अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि ती पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
भाऊ भाऊ.